परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 80, मूळ कानडीवरून अनुवादित. श्री Swami परमानंद शिगेहळ्ळी यांना पत्र. चिरंजीव परमानंद यास आशीर्वाद. श्रीराम Samartha. चिरंजीव परमानंद यास आशीर्वाद. श्री गुरुमाऊलीस अनन्य शरण गेलेल्या परमानंदास परम आनंद व्हावा म्हणून परमानंदाने दिलेला आशीर्वाद. मुला, सुखरूप आहेस ना? एकाचे आनंदरूप असणारे ते दुसऱ्याचे सम्यक न्यास म्हणजेच संन्यास. आनंदरूप असणाऱ्या, स्वतःस सोडून असणाऱ्या इतर सर्वांचा त्याग करणे म्हणजेच संन्यास. अजिह्वः पडशः पंगुः अंधो बधिर एव च मुग्धश्च मुच्यते भिक्षु षड्रिरेत्वर्न संशयः. भिक्षू म्हणजे संन्यासी, त्याचीच ही लक्षणे आहेत. ही 6 लक्षणे त्यांच्यात असतील तरच तो संन्यासी सुखाने भवसागर पार करू शकतो. निरवधीही आनंद स्वरूप असलेला मोक्ष तो प्राप्त करू शकतो. हे इष्ट ते अनिष्ट, हे रुचकर ते अरुचिकर असे ज्याला भोजन करताना वाटत नाही व जो हितकर व सत्यवादी असतो, मितभाषी असतो, त्यालाच अजिह्वः असं म्हटलेलं आहे. म्हणजेच जीभ नसलेला असे म्हटले जाते. हे संन्याशाचे प्रथम लक्षण होय. 2. जन्मलेली मुलगी, 16 वर्षांची तरुण मुलगी व 100 वर्षांची म्हातारी या सर्वांना पाहताना त्यांच्या देहभावाकडे न पाहता अशरीर निर्विकार आत्मस्वरूप असणारे ते जीवात्मे आहेत असे समजून मन थोडेही चळू देत नाही, तो अविचल मनाचा असतो, त्यालाच पडश असे म्हणतात. पडश म्हणजेच प्रवृत्तींचा त्याग केलेला, म्हणजेच निवृत्त मार्गाने जाणारा. हे संन्याशाचे द्वितीय लक्षण होय. 3. ज्याचे पर्यटन फक्त भिक्षेसाठी, मलमूत्र विसर्जनासाठी आणि वनातील एकांत स्थळापासून 1-2 मैलांपेक्षा जास्त नसते, अशा यतीला पंगू म्हणतात. हे संन्याशाचे तिसरे लक्षण होय.
4. कोठेही जाताना येताना, उभे राहताना, बसताना ज्याची दृष्टी आपल्या भोवताली 4 हातांपेक्षा जास्त लांब जात नाही अशा यतीला अंध असे म्हणतात. हे यतीचे चौथे लक्षण होय. 5. स्तुती, निंदा, मनाला आनंद देणारे मधुर भाषण, राग येईल असे भाषण अथवा तुच्छतापूर्वक केलेले भाषण ही सर्व ऐकूनही जो ते ऐकलेच नाही असे समजून आनंद आत्मरूपाच्या अनुसंधानात मग्न असतो तो बधिर होय. हे यतीचे पाचवे लक्षण होय. 6. सामान्य जनतेला आपल्याकडे खेचून मधुर भाषणाने सुखवितो आणि आपल्या मनाची शांतता ढळू देत नाही असा देहेंद्रियांनी बलवान असणाऱ्या तरुण यतीला मुग्ध असे म्हणतात. हे यतीचे सहावे लक्षण होय. बाळ, ही संन्यासाची लक्षणे आहेत. दारेषणा, पुत्रेषणा व वित्तेषणा ह्या इच्छा, लोकवासना, शास्त्रवासना, देहवासना हे सर्व सोडून जो स्वस्वरूपच आत्मानंद आहे, खरा आनंद आहे असे समजून त्यातच रममाण होतो तोच खरा संन्यासी होय. स्वरूपात असलेल्या अनंतानंदावर आरोपित केलेले पिंड, ब्रह्मांड, जीवेशादी तसेच पुरुषभावना आदींना सोडून जो स्वस्वरूपाच्या आनंदरूपानेच केवळ निर्विकल्प असतो तोच यती होय. अशा सत्यस्वरूपी आनंद प्राप्त करून घेण्याकरिता संन्यासाचा विचार करून त्याच स्थितीत तू राहा असा तुला माझा आशीर्वाद आहे. तुझाच श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.